रोल सर, हा दरेकर सर, काय सांगाल, मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे.
देशातलं एक फार मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यातनं निघून गेलं आहे, ज्याने देशाच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळी दिशा देऊन देशाचं अर्थकारण सुस्थितीत आणलं होतं. म्हणजे मंदीच्या काळात सुद्धा अर्थकारणाची घडी नीट बसवणारा नेता म्हणून मनमोहन सिंगांची ओळख होती. एक अजातशत्रू, राजकारणात असताना सुद्धा सर्व पक्षांशी सलोख्याचे संबंध, आपला देश, आपलं काम, देशाचं अर्थकारण या भोवती संपूर्ण आयुष्य त्यांनी वेचलं आणि देशभक्तीच्या भावनेतनं त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि एक मोठा नेता आपल्या देशातला. आणि इकॉनॉमी हा विषय आला की या देशात मनमोहन सिंगांचं नाव त्या ठिकाणी कधीच लपून राहू शकत नाही. एवढं मोठं योगदान आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्यांचं होतं. त्यांनी अर्थमंत्री म्हणून, पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी केलेली कामगिरी या ठिकाणी निश्चितच चिरंतन लक्षात राहील अशा प्रकारची आहे. मी त्यांच्या त्या ठिकाणी भावपूर्ण त्यांना आदरांजली अर्पित करतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करतो.
सर, बीएमसीच्या दृष्टिकोनातून काय नेमकी भाजपची तयारी आहे मुंबईमध्ये आणि ठाकरे गट सुद्धा मैदानात स्वबळावर लढ
नाही, निवडणुका म्हटल्या की पक्ष असले की तयारी करतातच आणि भारतीय जनता पार्टी तर राऊंड the clock काम करणारा पक्ष आहे, त्यामुळं ताकदीनं महापालिका लढू, जिंकू.
सर, मनमोहन सिंग साहेबांचं निधन झालंय, काय?
हॅलो.
आज आपल्या संपूर्ण देशामध्ये देशामध्ये दुःखाची लाट आहे. देशाचे माजी प्रधानमंत्री अर्थतज्ञ मनमोहन सिंग आपल्यात नाही. भारत सरकारने सात दिवस दुखवटा जाहीर केला आहे. खरं तर मनमोहन सिंगजींनी या देशाला आर्थिक घडी बसवण्याचं काम केलं. अत्यंत संवेदनशील, शांतपणे आणि सर्वांना सांभाळून आणि एक आदराचं स्थान निर्माण करण्याचं काम मनमोहन सिंग यांनी केलं. मनमोहन सिंगच्या जाण्यामुळं देशाचं नुकसान झाला झालं आहे. मी भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. ही पोकळी न भरून निघणारी आहे.
पण त्यांनी जे विचार या ठिकाणी मांडले आहेत, त्यांनी जे अर्थतज्ञ आम्हाला अर्थ ज्ञान दिलं आहे देशाला, विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला जेव्हा पुढं नेताना मोदीजींनीसुद्धा मागच्या काळात ज्या व्यक्तिमत्वानी त्या त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलं, त्या क्षे त्या त्या क्षेत्रातलं काम पु घेऊन पुढं नेण्याचा पुढं नेण्याचं काम मोदीजी करतायत. आणि त्यामुळं मनमोहन सिंग यांची कारकीर्द, मनमोहन सिंग यांचा राजकीय प्रवास आणि मनमोहन सिंगजी यांचा जो काही या देशाला त्यांनी विकासाकडे नेण्याकरता ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या पुढच्या काळात, पुढच्या पिढीला, आमच्यासारख्या पिढीला या प्रेरणादायी आहेत. मी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो.
सर, बीडमध्ये सरपंचावर हल्ला झाल्यानंतर उरण आणि धाराशिवमध्ये सुद्धा सरपंचावर हल्ला झालेला आहे. या प्रकरणांकडे कसं बघता आणि यामध्ये काय
आता यामध्ये गृह खातं माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की अशा अशा कुठल्याही प्रकरणाला माफी नाही, अशा कुठल्याही घटनेला माफी नाही. त्यामुळं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आमचं सरकार अशा प्रकरणामध्ये कडक कारवाई होईल, या प्रकरणामध्ये कोणी सुटणार नाही अशा भूमिका सरकारची आहे. सरकार पूर्ण क्षमतेने काम करत आहे आणि दोषीला योग्य शिक्षा मिळेल असं मला वाटतं.
सर?
शेतकऱ्यांचा माल आता बाजारात यायला सुरुवात झालेली आहे.
B M B M C B M सीच्या निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढण्याचे बोललं जात आहे आणि दुसरीकडे भाजप सुद्धा स्वबळावर लढणार आहे त्या ठिकाणी.
नाही, आम्ही एवढंच म्हटलं की आमची स्थानिक जे आमचं युनिट आहे पक्षाचं, तो निर्णय करेल महायुतीबद्दल. बाकी राहिला ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा, त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे, त्यांच्या पक्षाबद्दल मी बोलू शकणार नाही.
शेतकऱ्यांचा माल आता बाजारामध्ये येण्याच्या तोंडावर असताना तुरीचे भाव प्रति क्विंटल दोन हजार रुपये दराने जे आहे ते कमी झाले, त्यावर नाराज आहे.
नाही, याच्यामध्ये आता जो एम एस पी आहे, एम एस पीच्या दराने खरेदी करण्याचा शासनाचा मानस आहे, ही जे आपण सांगताय ते मी या ठिकाणी तपासून घेतो आणि सरकारकडे पाठवतो.
पालकमंत्री पदावर रस्सीखेच सुरू असताना नेमका नागपूरचा पालकमंत्री कोण, पुन्हा ती माळ तुमच्या गळ्यात टाकल्या गेली.
नाही, पालकमंत्री पदावर कुठलीही रस्सीखेच रस्सीखेच नाही आहे, खेच नाही आहे. आम्ही या ठिकाणी बस दोनदा माझी चर्चा झाली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयासोबत चर्चा झाली आहे, लवकरच याचा निर्णय होईल.
नागपूर संदर्भात पुन्हा तुमच्यावर विश्वास टाकला.
नागपूर संदर्भाने पक्ष निर्णय घेईल.
भारताचे दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन एक दुःखद अशा प्रसंग प्रकारचा प्रसंग आहे.
मनमोहन सिंग साहेबांच्या अनेक आठवणी राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्यस्तरावरच्या आणि नांदेड जिल्ह्याला विशेषतः त्यांची जी अमाप प्रेम राहिलेलं आहे ते सर्व कार्यकाळ हा मला आजही माझ्या स्मरणात आहे. मनमोहन सिंग साहेब एक वेगळं गणित होतं, एक एक्सपर्ट ज्याला म्हणू आर्थिक सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं काम होतं, ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान असला असतानासुद्धा आणि अर्थमंत्री असतानासुद्धा कधी बडेजावपणा कधी केला नाही, कधीही वागताना अतिशय विनम्रतेने त्यांचं वागणं राहिलेलं आहे. आणि मग ते पक्षातले असो किंवा विरोधक असो, सर्वांना आपल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थितपणे त्यांच्याशी संबंध ठेवून देशाच्या हिताचा विचार करणारे अशा प्रकारचे डॉक्टर मनमोहन सिंग हे फार जवळून पाहिलेले आहेत. देशाला अनेक त्यांनी बजेट दिले. त्या बजेटच्या माध्यमातून देशातल्या अर्थकारणाला, देशाच्या आर्थिक परिस्थितीला, आर्थिक उदारीकरणाला एक नवीन दिशा त्यांच्या कार्यकाळात मिळाली आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देश हा फार झपाट्याने या सगळ्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडला आणि देशातल्या उद्योगपती असतील, सामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, समाजातल्या सर्वच घटकांच्या विषयी त्यांच्या बजेटमध्ये नेहमी काही ना काही हे राहिलेलं आहे. एक उत्तम अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. त्यामुळे हा एक प्रसंग माझ्या मनात आहे की नरसिंहरावजींच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री हे दोन्ही महत्त्वाची माणसं नरसिंहरावजींना अतिशय जवळची राहिलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरसिंहरावजींनी पूर्ण जबाबदारी मनमोहन सिंग साहेबांवर सोपवली, शंकरराव चव्हाण साहेबांवर सोपवली आणि दोघांचेही मित्रत्वाचे संबंध हे मी फार जवळून पाहिलेले आहेत. आणि त्यामुळे मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायचो त्यावेळेस ती विशेषतः नांदेडचा मी पालकमंत्री होतो, महसूल मंत्री होतो, गुरुतागद्दीच्या कार्यक्रमाला धोरणात्मक निर्णय म्हणून त्यांच्याकडून मान्य मान्यता मिळावी असा आमचा प्रयत्न होता. त्यांना मी पुण्याला राजभवनला भेटलो, मुंबईतही त्यांची माझी अनेक वेळा भेट झाली, दिल्लीलासुद्धा त्यांना मी भेटलो आणि प्रत्येक वेळेस भेटीच्या वेळेस नांदेडच्या कामाविषयी त्यांनी आस्थेने चौकशी केली. नांदेडच्या सर्व विकासात्मक कामाला खूप हातभार लावला, त्याला मान्यता दिली आणि आपण पाहिलं की स्वतः ते ह्या कार्यक्रमाला नांदेडला स्वतः व्यक्तिशः येऊन गेले आणि त्यांच्या कार्यकाळातच नांदेडला खूप विकासात्मक कामाला गती मिळाली, त्याला आर्थिक तरतुदी झाली, चांगलं काम झालं. हा एक प्रसंग मी जवळून पाहिलेला आहे. त्यानंतर त्यांना मी ज्यावेळेस ज्यावेळेस भेटायचो, कामाच्या व्यतिरिक्तसुद्धा माझ्या कुटुंबाची, माझ्या आईवडिलांची चौकशी ते नेहमी करायचे. म्हणजे हे एक जवळीक ज्याला म्हणू की देशाचा पंतप्रधान, देशाचा अर्थमंत्री या नात्याने त्यांना अनेक वेळा भेटण्याचा प्रसंग मला व्यक्तिशः आला आणि फार म्हणजे व्यक्तिगत पातळीवर त्यांनी मला जाऊन खूप म्हणजे विचारपूस केलेली आहे. एक ज्याला म्हणू की एक जवळचा जवळचे संबंध जसे आपले असतात व्यक्तिगत पातळीवर आस्था असते, विचारपूस करायची त्यांची सवय राहिलेली आहे. त्यामुळे आणि मितभाषी होते, सॉफ्ट स्पोकन होते, त्यांच्या कामाची शैली वेगळी होती आणि त्यांना मी पंतप्रधान म्हणून सुद्धा फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला अजूनही आठवतं आहे, नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ते शंकरराव चव्हाण साहेबांच्या प्रचाराला इथे आले होते आणि त्या प्रचारादरम्यान त्यांनी जाहीररित्या हे कबूल केलं होतं की मी शंकरराव चव्हाणांच्या हाताखाली सचिव म्हणून काम केलेलं आहे प्लॅनिंग कमिशनला असताना. हे त्यांचे वाक्य, कारण शंकरराव चव्हाण साहेब प्लॅनिंग कमिशनचे त्यावेळेस ते मंत्री होते, त्या विभागाचे प्लॅनिंग मंत्री होते, नियोजन मंत्री शंकरराव चव्हाण होते आणि त्यावेळेस मनमोहन सिंग साहेब नियोजन आयोगामध्ये प्लॅनिंग कमिशनमध्ये होते. त्यामुळे त्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषणा नांदेडच्या भाषणामध्ये अजून इथे रेकॉर्ड उपलब्ध आहे की त्यांचं भाषण त्या काळातलं एक भावनात्मक भाषण, अपील त्यांनी नांदेडला केलं होतं. हा एक महत्त्वाचा प्रसंग मी त्यांना तो, तो माझ्या आठ आठवणीमध्ये आहे. देशाला खऱ्या अर्थाने एक चांगला पंतप्रधान, एक अतिशय प्रामाणिक, मितभाषी तर होतेच, कोणाशी कधी ते रागवले, उत उद्धटपणे बोलले, कोणावर राग काढला असा कधीही मी प्रसंग पाहिला नाही. अतिशय मितभाषी आणि काम नम्र विनम्रतेने काम करणारे आणि जे काम करता करत असताना कुठे प्रसिद्धी अधिकची नाही, कुठे गाजावाजा नाही आणि फार सायलेंटली त्यांचं काम त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की काँग्रेसच्या नेतृत्वाचा विश्वास त्यांच्यावर नेहमी राहिला होता, हे काही लपून राहिलेलं नाही आहे. मग त्यांच्या त्यांच्या जाण्याने देशातला एक थोर व्यक्तिमत्व, एक चांगला सद्ग्रस्त आणि देशाचा एक उत्तम पंतप्रधान, एक अर्थतज्ञ हा देशाने गमावलेला आहे, असं माझं मत आहे.
मनमोहन सिंह इनका दुखद निधन हुआ, क्या बताएंगे?
डॉक्टर मनमोहन सिंह साहब भारत के माजी पंतप्रधान, इनका दुखद निधन हुआ है। पूरा पूरी दुनिया जानती है कि किस प्रकार से एक मनमोहन सिंह साहब एक आर्थिक सुधारणा के जनक के रूप में पूरी दुनिया उनको जानती है. जब जब भी भारत के ऊपर संकट आए, पंतप्रधान करके उन्होंने जिस प्रकार से निर्णय लेके भारत को संकट के परिस्थिति से बाहर निकाला, इसकी भी जानकारी सबको है. आप सभी को पता है कि उन्नीस सौ इक्यानवे में जब आर्थिक संकट आया था, ऐसे परिस्थिति में उन्होंने भारत भारत को बाहर निकाला और बहुत ही इम्पोर्टेंट ऐसे उन्होंने निर्णय लिए, चाहे वो आ, अमेरिका के साथ में परमाणु के बारे में, अणु के बारे में जो एग्रीमेंट किया, या अन्न सुरक्षा कायदा हो, या किसानों को जो उन्होंने कर्ज माफी दी. मुझे आज भी याद है जब विदर्भ में बड़ी बड़े पैमाने पे जब किसान आत्महत्या कर रहे थे, तब माननीय पंतप्रधान मनमोहन सिंह साहब और उस वक्त के कृषि मंत्री माननीय शरद पवार साहब, इन्होंने इकट्ठा आके विदर्भ में दौरा किया था. विदर्भ में आके उन्होंने किसानों से बात की थी, किसानों की समस्या उन्होंने समझ ली थी. और विदर्भ से जाने के बाद में, नागपुर से जाने के बाद में उन्होंने तीन चार दिन में तिहत्तर हजार करोड़ की कर्ज माफी महाराष्ट्र के किसानों को दी.
कालच देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं असं कळलं. देशाने एक अर्थतज्ञ, एक अभ्यासू व्यक्ती गमावला असं मला वाटतं. आज देशाच्या अर्थव्यवस् व्यवस्था सुधारणामध्ये बराचसा मोठा योगदान, मोलाचा वाटा माननीय मनमोहन सिंगजी यांचा आहे. त्याचबरोबर नांदेड शहराचा कायापालट करण्यामध्येही मोठा वाटा माननीय मनमोहन सिंग यांचा आहे. गुरुतागद्दीच्या वेळेस माननीय मनमोहन सिंगजी यांनी नांदेड शहरासाठी मोठा पॅकेज देऊन नांदेड शहराचा कायापालट केलेला होता. आज त्यांच्या पश्च जाण्याने निश्चितच एक अनुभवी नेता काँग्रेसनेही गमावलेला आहे. मी या प्रसंगी नांदेडचा खासदार म्हणून तसेच नांदेड जिल्ह्यातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने, काँग्रेस पार्टीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असे अर्पण करतो.